नांदेडमध्ये महायुतीचे उमेदवार श्रीजया चव्हाण यांच्या प्रचारसभेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते आणि यावेळी मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजनेवरून विरोधकांवर जोरदार टीका केली. लाडकी बहीण योजनेमुळे विरोधकांचं पोट दुखतंय, छातीत धडकी भरली आहे आणि ही योजना बंद करू पाहणाऱ्या लाडक्या बहिणी या सावत्र भावांना हिसका दाखवतील अशी टीका मुख्यमंत्र्यांनी केली आहे. दरम्यान श्रीजयाच्या विजयाची चिंता करण्याची गरज नाही, श्रीजयाचाच विजय होईल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला आहे.
या लाडक्या बहिणीला श्रीजयाला आपण विजय करणार. 20 तारखेला कमळाचं बटन दाबणार, 20 तारखेला कमळाचा शिक्का दाबणार आणि समोरच्याचं डिपॉझिट जप्त करणार. आपला ठरलंय आणि वारं महायुतीकडे फिरलंय आणि म्हणून 20 तारखेला कमळा समोरचं बटन दाबून आपल्या श्री जयाताईला विजयी करायचं आहे. पण विरोधकांना एवढं पोट दुखायला लागलं, एवढं पोट दुखायला लागलं, त्यांच्या छातीत धडकी भरली. म्हणाले योजना खोटी आहे, योजनेचे पैसे मिळणार नाही आणि ही योजना फसवी आहे. हे काय तुम्ही 1500 रुपये देताय, हे काय लाच देताय का विकत घेताय का भीक देताय, असं म्हणायला लागले. मी त्यांना सांगतो, तुम्ही तर दिलं नाही, पण आम्ही देतो त्या खोडा का घालताय? आणि खोडा घातलेल्या त्या सावत्र भावांना माझ्या लाडक्या बहिणी चांगला जोडा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
Zee 24 taas.